सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे विटा आवक पस्तीस क्विंटलचे कमीत कमी दर आठशे रुपये जास्त जास्त दर एक हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक दोन हजार पाचशे एकवीस क्विंटलचे कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये सर्व साधारण दर एक हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा आवक दहा हजार पाचशे तेवीस क्विंटलची कमीत कमी दर नऊशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये सर्व साधारण दर एक हजार तीनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक चौदा हजार एकशे बारा क्विंटलची कमीत कमी दर दोनशे रुपये जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्त जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान